लोकाग्रहास्तव साहेबांचा सत्कार हा त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या, त्यांच्यावर आशीर्वाद कायमच देणाऱ्या लाडक्या बहिणींच्या हस्ते इथे संपन्न होतोय. ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यात प्रेमाची रक्कम जमा करून त्यांचे आशीर्वाद, त्यांचं प्रेम या सगळ्या शिलेदारांना आणि माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके भाऊ श्री एकनाथजी शिंदे साहेबांना हे आशीर्वाद, हे प्रेम मिळालं, कायम मिळत असतं. या सगळ्या बहिणींच्या वतीनं हा एक हृदय सत्कार इथे संपन्न होतोय. महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात या लाडक्या बहिणींच्या हातून शिंदे साहेबांचा हा सन्मान सत्कार इथे होतोय. साहेबांच्या या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणारी एक